का हो कमलाकर, या ठिकाणी मोठ्या बाईंशी चर्चा करायला आल्यावर ते आपल्यावर नाराज तर नाही होणार ना?
नाही, तसं काय सांगता येत नाही.
शमारी, आमचं आधीच बरं होतं, सगळं आम्हीच ठरवायचो. या ठिकाणी तुमच्या म्हणजे लयच गोष्टी पाळाव्या लागतात.
दादासाहेब, आता तुम्हाला जुन्या सवयी तर बदलायला लागतील ना.
असं आहे होय. मग तुम्हीच सांगा कसं वागायचं.
हा, आतमध्ये मोठ्या बाईंसमोर गेल्यावर एकदम असं नम्रपणे बसायचं, ते म्हणतील ते ऐकायचं आणि मग बाहेर निघून यायचं.
हां, आणि आपलं म्हणणं
नाही नाही, ते काय नाही, मोठा बहीणसमोर नाही नाही आपलं म्हणणं वगैरे काय बोलायचं नसतं.
असं कुठं असतंय वय? मग आम्ही जातो आमच्या काकासाहेबांकडे.
ओ दादासाहेब, जरा दम धरा.
अहो चला, तुम्हाला आतमध्ये बोलवलंय.
हा चला चला.
कमलाकर साहेब, तुम्ही पुन्हा मागच्या सारखं बाहेरच थांबा. दादा तुम्ही चला.
चल.
या या.
राम राम मंडळी. तर आज आपण आलोय मोठ्या बहीणच्या सिक्रेट फार्म हाऊसवर. का इथं कमलाकर आणि दादासाहेब आले. अहो झालंय असं तर दादासाहेबांची मीटिंग लागली आहे मोठ्या बाई बरोबर. पण गंमत अशी झाली आहे की दादासाहेबांना मीटिंगला आज बोलवलंय आणि परत पहिल्यासारखंच कमलाकरला बसवलंय दरवाजाच्या बाहेर. आता बंद दारा आड काय चर्चा होती ती फक्त माहिती दादासाहेबांना आणि मोठ्या बाईला. हा, पण तुम्ही काळजी करू नका, मी दाखवणार तुम्हाला. चला दाखवतो या.
ए, त्या ठिकाणी मोठ्या बाईंनी नाशिकचं घर दिलंय आपल्याला. जिंकलोय जिंकलो. त्या ठिकाणी नाशिकचं घर मिळालंय, आपण मिळवलंय. या चला चला, नाशिकचं घर मिळालंय आपल्याला.
खरंच दिलं मोठं बहिणी? खरंच?
हा मग.
अहो काय नवनाथराव, मी कधीच शोधतोय तुम्हाला.
कमलाकर, हे बरोबर नाही बरं का. त्या मोठ्या बाईंनी नाशिकची जागा परस्पर दादासाहेबांना दिलीच कशी?
हो ते मलाही नाही कळलं हो. त्यांची बंद दाराआड चर्चा झाली.
हे तुमचं नेहमीच झालंय, चर्चा बंद दाराआड होते आणि तुम्ही दरवाजाच्या बाहेर असता.
पण आता काय करणार ना, नाशिकचं घर गेलं दादासाहेबांकडे.
असं कसं गेलं? तो आमचा माणूस जाईल की पळून. त्याला एवढे दिवस लालच दाखवून ठेवला होता माझ्यापाशी.
हा ऐका, असंच करूयात मग.
चला.
चला.
नमो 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 नमो.
कहिए नवनाथ सेनापति.
अरे बापरे बॉस, तुम्ही तर मला आवाजावरूनच ओळखलं की.
<laughs> हमारे लोगों को हम बखूबी जानते हैं नवनाथ. कहिए कैसे आना हुआ?
बॉस, तुम्हीच ओळखा की तुमच्या जादूनी.
अरे <laughs> वो आप अरे हम तो जानते हैं, आप बताइए.
बॉस, ती नाशिकची जागा आहे ना, त्या मोठ्या बाईंनी दादासाहेबांना दिली. आता तुम्हीच सांगा, मी आधी आलो का दादा?
दादा.
काय?
अरे पर वो तो 2.5 दिन में चले भी गए.
मग आता तुम्हीच सांगा, मी आहे का नाही तुमच्याबरोबर? मी गेलो का पळून 2.5 दिवसात? मग मला तेवढी नाशिकची जागा द्या की.
अच्छा, वो भी सही है, उसके बदले नासिक चलो दे दिया.
काय म्हणता, नाशिक दिली? नमो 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 boss, thank you boss, thank you boss.
चलो अगला कौन है रे, उसको भी बिना देखे पहचान लूंगा.
त्या ठिकाणी आपण मोठ्या बाईंशी बोललो बी आणि जे पाहिजे ते मिळवलं बी. नाशिक कसं आपण
तुम्हाला इतक्या लवकर कसं जमलंय दादासाहेब? आम्हाला इतक्या वर्षात अजूनही जमलेलं नाही.
त्या ठिकाणी डेअरिंग लागते कमलाकर, आणि ते आपण दाखवली. आपण कोणी? आपण. आता नाशिक आपल्याकडनं कोणीच घेऊ शकत नाही. अरे या नवनाथराव.
नवनाथराव, तुम्ही खुर्ची सोबत घेऊनच फिरताय होय.
कमलाकर, आपली खुर्ची आपल्याला सांभाळायला पाहिजे.
चांगलंय, जमतंय तुम्हाला सांभाळायला.
पण मी म्हणतो दादासाहेब, नाशिक आता आमचं आहे, आमचं.
<laughs> अहो नवनाथराव, नाशिक तुमचं होतं, आता ते आमचं आहे, आमचं. तसा कागदच घेऊन आलोय आपण मोठ्या बाईंकडून. हे बघा.
म्हणून सांगत होतो, मोठ्या मोठ्या उड्या मारू नका.
हा
नमो गॅरंटी आहे, नमो गॅरंटी.
या ठिकाणी हे कसं काय शक्य आहे? पण मोठ्या बाईंनी तर कागद.
दादासाहेब, आता तुम्हीच ठरवा, मोठा बाईंचा शब्द मोठा की नमो गॅरंटी मोठी?
नमो गॅरंटी. आणि काय
मग आता काय करायचं ठरवलंय दादासाहेब?
तर काय करणार आम्ही त्या ठिकाणी? घेतो आम्ही माघार.
पाहिलं का मंडळी, एक इतिहासातली माघार होती, म्हणजे दुसऱ्या महायुद्धातली, ज्याला डंकर्कची माघार म्हणतात. आता या माघारीवर हॉलिवूडमध्ये एक पिक्चर निघालाय. आता बघू आपल्या दादासाहेबांच्या नाशिकच्या माघारीवर कोण पिक्चर काढतंय का. पण तवर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, ही नेते मंडळी काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आणि हो, ते समजा ध्यानात बी ठेवायचं. आणि आपल्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. येऊ का? राम राम.